नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. महिला सुरक्षा संघटना नवी दिल्लीच्या वतीने मूकबधीर शाळेत बाल दिन साजरा. पंडित जवाहरलाल नेहरू जयंती बाल दिन म्हणून साजरा केला जातो. तो बाल दिन महिला सुरक्षा संघटना नवी दिल्ली सोलापूर जिल्हा अध्यक्षा रेखा लक्ष्मण सोनकवडे यांनी अक्कलकोट येथील मूकबधीर शाळेत साजरा केला. त्या शाळेला भेट दिल्यानंतर तेथील विद्यार्थ्यांची जीवनशैली कशी आहे, त्यांच्याशी संवाद कसा साधला जातो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत विद्यार्थी कसे राहतात, कसा संवाद साध साधतात, आलेल्या समस्या कसा सोडवतात, यावर शाळेतील शिक्षकांशी संवाद साधला. सामान्य मुलांना समजावून सांगणे, सांभाळणे, समजून घेणे सोपे असते, पण अशा मूकबधीर विद्यार्थ्यांना समजून त्यांच्या समस्या सोडवणे अवघड असते. पण त्या शाळेतील शिक्षक व इतर कर्मचारी अतिशय सुलभतेने सर्व गोष्टी करत असलेले दिसत होते. विद्यार्थ्यांचे राहणे, तेथील स्वच्छता खूप छान वाटली. बालदिन साजरा करण्यासाठी शाळेत गेल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय आनंदाने व उत्साहाने हातात हात घेत देऊन हसून त्यांच्या कृतीतून स्वागत केले. त्यांचे निरागस चेहरे बघून मनाला भावले. त्यांचा स्पर्श खूप काही सांगून गेला. घर, आईवडील, भावंड सोडून निवासी शाळेत शिकायला आलेले विद्यार्थी नातेवाईकांना भेटण्यासाठी किती आतुर राहत असतील. पंडित जवाहरलाल नेहरूंची माहिती सांगताना त्यांच्या भाषेत प्रतिक्रिया देत होते. महिला सुरक्षा संघटना नवी दिल्ली सोलापूर जिल्हा अध्यक्षा रेखा सोनकवडे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक कोरे, शिक्षक लुंगारे, वांगे, शिंदे या महिला शिक्षिका यांनी विद्यार्थ्यांना संवाद साधण्यासाठी व कार्यक्रम घेण्यासाठी सहकार्य केले. यावेळी शिक्षक कुंडगिरे, अंगुले, शिक्षक गोडकर, वंजारे, नरवाडे, शेंडगे, आळंद आदी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांना रेखा सोनकवडे यांनी खाऊचे वाटप केले व विद्यार्थ्यांसोबत बालदिन साजरा करून मूकबधीर शाळेत हा कार्यक्रम पार पडला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.